झुंज मराठी दीपोत्सव अंकाचं प्रकाशन आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सुरेश अण्णा धस यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. या प्रसंगी सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक व पत्रकारिता क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. आमदार सुरेश अण्णा धस यांनी आपल्या भाषणात झुंज मराठी अंक सातत्यपूर्ण सामाजिक भानाला व प्रबोधनात्मक कार्याला सलाम करत सांगितले की आजच्या युगात माध्यमांनी सत्य, सामाजिक न्याय आणि जनतेच्या प्रश्नांना आवाज देणे ही खरी दिवाळी आहे. झुंज मराठी अंकाने ती झुंज जपली आहे, असं प्रतिपादन आमदार सुरेश अण्णा धस यांनी केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते तथा नगरसेवक दीपकदादा निकाळजे, झुंज मराठीचे संपादक संदीप जाधव, उपसंपादक अनिल मोरे, युवा नेते रूपचंद कर्डिले, लक्ष्मण जाधव, मनोज जाधव, विक्रम घोडके, संजय आजबे, पत्रकार अमोल घोडके, यश जाधव, महेश चौधरी, पत्रकार अशोक माने आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. झुंज मराठीसाठी कॅमेरामॅन अमोल घोडकेसह अनिल मोरे, आष्टी, बीड.
झुंज मराठी दीपावली विशेषांक 2025. संदीप जाधव हे अतिशय चांगला मुलगा आहे. पत्रकारितेमध्ये सुद्धा अतिशय सुंदर काम त्यांनी केलेलं आहे आणि दुसऱ्या वर्षीचा हा दिवाळी अंक माझ्या हस्ते या ठिकाणी त्याचं प्रकाशन होत आहे. अतिशय आनंदाची बाब आहे. संदीप जाधव आणि झुंज मराठी हे उत्तरोत्तर प्रगती करत राहो, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना या गुढीपाडव्या म्हणजे आपल्या दिवाळीच्या पाडव्याच्या निमित्तानं या ठिकाणी करतो आणि थांबतो.